नमस्कार, आज आपण झणझणीत अशी मटकीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी एक खोलगट तवा घेतलेला आहे, लोखंडी तवा आहे. त्याच्यात आपण 2 चमचे मोहरीचं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं, धूर निघस तोपर्यंत. तेल गरम झाले की 1 चमचा मोहरी जिरं टाकून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडले की आपण त्याच्यात एक बारीक कट केलेला कांदा आहे तो टाकून घेऊ. आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा 1 ते 2 मिनटं. कांदा छान असा भाजत आलेला आहे. थोडासा लालसर करायचा आहे आपल्याला कांदा. तर कांदा छान असा भाजत आला की 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे तीसुद्धा त्याच्यात टाकून घ्यायची आणि तीसुद्धा 1 मिनटं आता कांद्यासोबत परतून घेणार आहे. तर कांदा लसूण छान असा परतून झालेला आहे. आता आपण मटकी, मोड आलेली मटकी आहे, छान व्यवस्थित 2 पाण्याने धुवून घ्यायची आणि ती कांद्यासोबत आता भाजून घ्यायची. कांदासुद्धा छान असा भाजला गेला आहे. 1 वाटी मटकी घेतलेली आहे. मटकीला छान असे घरीच मोड आणलेले आहेत, बाजारातून नाही आणलेली. तर किती छान असे मोड आले बघू शकता. आता मटकी आपण परतून घेणार आहे 1 मिनटं कांद्यासोबत. तर मटकीचा जो उग्र वास असतो ना तो असा भाजल्यावर निघून जातो. तर छान असं मटकी भाजून घ्यायची आधी तेलात. आणि मटकीला काय जास्त शिजवायची गरज लागत नाही. तर छान अशी परतून झाली. आता आपण गरम मसाला, लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर, आपण जी मसाले वापरतो ते सर्व टाकून घ्यायचे. थोडीशी हिंगसुद्धा टाकायची, कारण मटकी वातूळ असते ना, तर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून हिंग पण वापरलेला आहे. आता सर्व मसाले छान टाकून गॅस कमी करायचा आहे आणि छान मटकीसोबत मसालेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर छान असे मसाले परतून घ्यायचे आपण मटकीसोबत, म्हणजे मसाल्यांचा कच्चापणा असतो तो निघून जाईल. तर छान असं परतून घेऊ. मग आपल्या आवडीनुसार त्याच्यात आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण मटकीची उसळ करणार आहोत सुकी. तर आपण 1 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. आता छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि छान व्यवस्थित उकळी आली की त्याच्यावर आता आपण गॅस कमी करायचा आहे आणि एकदम मटकी हलवून घेऊ, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटासाठी मटकीवर झाकण ठेवायचं आहे. जास्त उशीर आपल्याला मटकीवर झाकण नाही ठेवायचं. जास्त शिजवलेली मटकीसुद्धा चांगली लागत नाही, अशी खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा. तर छान अशी मिक्स झालेली आहे.
तर रेडी झाली झणझणीत अशी मटकीची भाजी. एकदा नक्की करून बघा.